ही पाण्याची टाकी आहे आमच्याकडे. हा पाट आहे मित्रांनो, हा रतांबा. तर हा वरतून येतो. इकडे खेकडे वगैरे पण मस्त भेटतात. भरून पाणी येतं म्हणजे गोरे आहेत, याला आमच्याकडे गोऱ्या म्हणतात. कोथिंबीर आहे बघा, पालेभाजी आहे बघा. अं, ही मला मिक्स वाटते, लाल आणि हिरवा माठ मिक्स. आणि तो तिकडे मुळा आहे, भेंडे लागले त्याच्यावरती. मिरची आहे का काय आहे? मिरच्या आहेत वाटतं, शेंगदाणा. ठीक आहे. आणि इकडे वाल, ते बघा मोके लावलेले आहेत. हे देखो कोळीत आहे, कोळीत. स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, गेल्या वेळेला आपण एक व्हिडिओ बनवली होती, पाटाचं पाणी, वांगणी शेती आणि कुळीत पालेभाजी वगैरे असं त्याच्यामध्ये आपण दाखवलं होतं. तर ती व्हिडिओ बनवण्यासाठी आपण दुसऱ्या ठिकाणी गेलो होतो, जवळच आहे पण तरी सुद्धा दुसऱ्या गावामध्ये. तर आज आम्ही स्वतः केलेली आहे जी पालेभाजी, ती काढण्यासाठी निघालो आहे घरी, काढण्या खाण्यासाठी वगैरे आणायला निघालो. आणि तिथे पण पाटाच्या पाण्यावरती सगळं केलं जातं, तर ते आज सर्व दाखवणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. ही पाण्याची टाकी आहे आमच्याकडली आणि ही नवीन टाकी आहे. आणि ही जी पाण्याची टाकी आहे ना, तर ती सांगायचं म्हणजे तिकडं जी घरं वस्ती मेन आहे ते आमची सगळी तिकडे खाली आहे. ही वरची वरची घरं आहेत आणि इथं पूर्ण वस्ती खाली आहे, म्हणजे डोंगर उतार आहे ना पूर्णपणे. आणि ही सगळ्या घरांच्या वरती टाकी आहे पाण्याची आणि इथून खाली सगळीकडं पाणी पुरवठा होतो. तर चलो, हा इकडनं रस्ता आहे आणि हे इकडे शेती आहे. तर इकडं भाजीपाला वगैरे केलेला आहे, कुळीत पण केलेला आहे. तर नंतर मला भाजी काढायला जायचं आहे, ते पण दाखवेन. चलो, पाट आहे मित्रांनो हा बघा, आत्ता जी दाखवली ना. आणि या इकडे सुपारीची झाडं आहेत पाटाला लागून. सुपारी आहे, दालचिनीचं झाड आहे, हे रतांबी आहे. तर अशी झाडं आहेत पाटाला लागून. आणि या पाटाला पाणी आणतात. हे बघा, ओला आहे पाट अजून पण सगळं आहे. आणि आत्ता पाटी जी दाखवलं ना मी, त्या पूर्ण ह्या पाटाचं पाणी जातं. आणि हे बघा, हे जी रतांबीची छोटी जी फुलं असतात ना, हे बघा रतांबा. तर हे असं छोटं आहे, आता लागायला सुरुवात झाली. इथं हे जांभळीचं एक झाड आहे आणि ही अशी वाट आहे. ठीक बघा, हे पण इकडं परसाव आहे, विलायती काजूचं झाड आहे, नारळ आहे, पोपळी आहेत. आमच्याकडं ह्या सगळ्या झाडांचं प्रमाण खूप जास्त आहे. आणि हा बघा, हा इकडे पाट आहे, थोडंसं पाणी आहे पाटाला. ठीक आहे, इकडे खाली जंगल आहे पूर्ण. सीन बघा कसला आहे तो. बघा या ठिकाणी पाणी एअर पकडते ना, त्याच्यासाठी एक सॉकेट ठेवलेला आहे. आणि त्याचा वास आवाज असा येतोय ना, खतरनाक भारी वाटतं, डेंजर आवाज येतोय. हे पाटाचं पाणी बघा अजून चालू आहे. आणि इकडं पुढं पाईप टाकलेले आहेत, इकडं पुढं पण पहिला पाट होता, आता पाईप टाकलेले आहेत. ठीक आहे. आणि हा असा सीन आहे. संध्याकाळची वेळ आहे, त्यामुळे आता ऊन उतरतीला लागलेलं आहे आणि वातावरण एकदम शांत आहे. ते दोघं जण पुढे जात जात आहेत. आणि बघा, असा डोंगर उतार आहे पूर्ण, खाली स्लोप, इकडनं वरती पण खाली पूर्ण चढाव आहे बघा. आणि ह्या डोंगरात मधून असा पाट आलेला आहे, तर भारी वाटतंय. या ठिकाणी एक झाडमध्ये आडवं पडलेलं आहे. ही वाट इकडून नाही खरंच ॲक्च्युली अशी, पण आता इथून वरतून गेलेले आहे, झाड वरतून खाली आले पूर्ण. आणि हे बघा, इथं कोणतरी माती काढलेली आहे का उकरलेली आहे का समजत नाही. चलो या आगे चलो. तर भाई हा समोरचा सीन बघा, कसलं जंगल आहे बघा. हे झाड आहे इथं आणि पूर्ण खाली तर दरी आहे. आणि त्या साईडला बघा तिकडे वरती सडा राहिला आणि हे जंगल बघा. आणि तिकडून पण पाट आलेला आहे. त्या पाटाची आता पुढे पाट दाखवेन आणि त्याची व्हिडिओ पण आपल्या चॅनलवरती आहे. तिकडून असा पाट आलेला, असा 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 तो इकडं आलेला आहे इकडं. ठीक आहे, चला. या ठिकाणी वाट डेंजर आहे. हे बघा दरी बघा, दरी किती खोल आहे ती. या ठिकाणी वाट आहे ना, ही अशी निसरडी आहे बघा. या ठिकाणी व्यवस्थित धरून जावं लागतं. आणि या ठिकाणी पूर्वी जमीन होती असेल, पण हा एवढा एरिया आहे ना तो पूर्ण खाली गेलेला आहे. सुरक्षा भिंत पण खाली आहे. आणि आता हे बघा, इकडनं वरती जमीन आहे. हा जो पाईप आहे ना तो तिकडनं पुन्हा आला आहे, मग त्यासाठी पिलर उभे केलेले आहेत सपोर्टला. ठीक आहे. आणि ही वाट अशी काहीशी आहे. हे बघा, खतरनाक. पूर्वी वाट चांगली होती, आता जमिनीचे इरोजन होऊन हळूहळू ही अवस्था झाली, वाट आता गायबच झाली. आणि हे बघा या ठिकाणी इकडे हा हा जो पाटाचं मोठं पाणी आहे ना त्याचा पाईप आहे आणि तो पिण्याच्या पाण्याचा पाईप आहे तो बघा. ठीक आहे. या ठिकाणी परत हा पाट आहे बघा, इथनं या पाईपामध्ये पाणी. आणि ही बघा ही टाकी आहे. सीन तुम्हाला समजावून सांगतो थोडक्यात. हा हा सीन बघा, हा पर्याय आमच्याकडला छोटा. तर हा वरतून सड्यावरून येतो इकडं. पाणी अजून पण भरपूर आहे आणि याचं पाणी शक्यतो आटत नाही, थोडंसं का होणार पण पाणी असतं. तर हा पर्याय आहे आणि हा वरतून येतो. इकडे खेकडे वगैरे पण मस्त भेटतात पावसाळ्यामध्ये, किंवा रात्री सध्या पण आला ना तरी भेटतात. आणि हे एवढं पाणी आहे, हे एवढं पाणी आहे. तर हे पाणी आहे ना ते ह्या टाकीमध्ये जाणार आणि ह्या टा ही छोटी टाकी आहे, ह्या टाकीतून पाणी खाली आत्ता जी दाखवली ना त्या मोठ्या टाकीमध्ये जाणार आणि तिथून खाली उतारान ते पाणी सरळ घरोघरी नळाला जाणार. त्यामुळे इथं आमच्या इकडे लाईटीचे उपयोग काही म्हणजे जरूरत लागत नाही, फक्त ग्रॅव्हिटीचा वापर करून पाणी खाली नेलेलं आहे. त्याचप्रमाणे या साईडला इकडे बघा, अजून कोण गेलेलं नाही आमच्या या पाटावर. तर हा इकडून पाट आहे, सगळं झाडं बिडं पडलीच बघा, झाडं बघा, माडाचं झाड पडले बघा एवढं मोठं. तर हा पण इकडून पाट आहे, याची पण व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती. इकडे गाळा साचला आहे बघा. तर इकडनं पाटाचं पाणी येऊन मग इथे येतो, असा सीन आहे. तर तो पक्षी बघा टॉवरवरती, माडाच्या उंचवट्यावरती पक्षी बघा कसा बसला आहे, तो दिसतोय पक्षी याच्यामध्ये.
काय त्याच्या खालच्या साईडला अरे दिसत पण नाही, कसं टाकायचं सांगितलं.
तर या वेली बघा, झाडं झाडं वेली आहेत आणि त्याच्यावर लटकतोय, लटकते जरा. इकडनं पाणी असं आलंय आणि तिथे टाकीमध्ये जातं. प्रॉब्लेम काय माहिती आहे, की वरती सगळी झाडं आहेत ना, तर झाडाची पानं याच्यामध्ये पडतात आणि मग ती आतमध्ये जाऊन पाईपामध्ये अडकतात आणि मग ते पाणी ब्लॉक होतं, मग पाणी जात नाही पुढं. त्यामुळं इकडं यावं लागतं दर दिवशी, नाहीतर मग पाणी टाकी भरत नाही, पाणी गेलं नाही तर. तर हे बघा, हे इथं पाणी उडायला लागलं ना की समजायचं पाणी व्यवस्थित पूर्ण जातं. आणि इकडे दरी आहे, इकडे झाडं, या पारंबी बघा केवढ्या आहेत त्या. चलो आता आमचं काम झालेलं आहे, आता खाली जायचं आहे आणि दोन जोड्या भाजी न्यायची आहे मला, तर ते पण दाखवतो. चलो. तर आता आम्ही वरतून आलेले आहोत आणि टाकीचं पाणी अगोदर पण भरलेलंच होतं, म्हणजे टाकी भरलेली होती आणि पाणी ओव्हरफ्लो होत होतं, पण आता वाढलंय पाणी. हे बघा, भरपूर पाईप भरून पाणी येतं आहे, म्हणजे टेन्शन नाही. तर आता मळ्यामध्ये पोचलोय खाली. तर भाजी ज्या ठिकाणी केली ना आम्ही, ही बघा पाठीमागं भाजीचा फड आहे, तर तिथं पोचलेलो आहे मी. इकडं गोवरे आहेत, याला आमच्याकडे गोवऱ्या म्हणतात. इकडं सुकलेल्या ढीग मारून ठेवलेल्या आहेत आणि या ओल्या आहेत. हे बघा इकडं हे घर आहे इकडे आणि हे इकडं भाजी केलेली आहे, तर ते पण दाखवतो. हे बघा, हे नेट लावलेलं आहे माकडे येऊ नयेत म्हणून, आणि आतमध्ये ही भाजी केलेली आहे बघा. ही आमची नाही, ही कोथिंबीर आहे बघा, कोथिंबीर आहे. हा इकडे लाल माठ आहे, इकडे एकदा काढून झालेली आहे, परत त्यांनी हे करून ठेवलेली आहे. ही पण हिरवी पालेभाजी आहे बघा. इकडं इकडं आम्ही केलेली होती, तर इकडली पण आम्ही काढलेली आहे. आणि आता ही दोन वाफे नवीन आहेत, तर हे बघा जवळून दाखवतो. हे देखो, ही मला मिक्स वाटते, लाल आणि हिरवा माठ मिक्स, आणि तो तिकडे मुळा आहे. तर आता मी दोन जुड्या काढणार आहे, ठीक आहे. आणि इकडं पण त्यांनी काय काय केलेलं आहे. हा भेंडा आहे, भेंडा. तिकडे वेल आहेत कसली तरी, भेंडा आहे.
अं, जवळून दाखवतो हे बघा. हा भेंडा, भेंडे लागले त्याच्यावरती. अं, या ठिकाणी मिरच्या आहेत, मिरच्या आहेत वाटते. होय, मिरची आहे का काय आहे? मिरच्या आहेत वाटतं. हो, आणि तिथं मध्ये काय घेवडी का काहीतरी वेल केलेले आहेत. त्या साईडला तिकडे पण आहे काय मला वाटतं भुईमुग पण आहे, शेंगदाणा. ठीक आहे. आणि इकडं वाल ते बघा मोके लावलेले आहेत आणि बंदिस्ती अशी केलेली आहे बघा, नेट वगैरे लावलेले आहे, साडी लावलेली आहे पूर्ण सर्व सर्व बाजून. माकडं लय त्रास देतात. आता आम्ही वरतून आलो ना तर माकडं होती आतमध्ये एक दोन. आणि हा इकडे कुळीच आहे, तर कुळीत पण भरपूर आहे त्याने केलेला, आम्ही नव्हे दुसऱ्याने. आणि हे देखो हा कुळीत आहे, कुळीत. मला वाटतं महिना झाला असेल, पाणी लावलेलं आहे मस्त आता झालं आहे तयार. तयार म्हणजे व्यवस्थित वाढ झाली त्याची. ठीक आहे. तर आता मी भाजी काढतो दोन जुड्या मला पाहिजे. बघा पाठीमागे मुळा आणि पालाभाजी एक एक जुडी काढतो मी घरी खायला. ठीक आहे. आणि पाठी बघा कसं वाटतंय, एक नंबर खतरनाक. तर भाई आता घरी आलो आहे पालेभाजी काढून. हे बघा एक पालेभाजीची आणि एक मुळा भाजी अशा दोन जुड्या काढल्यात. तर ही व्हिडिओ या ठिकाणी एंड करतोय. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती कोण नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.